Kolhapur lok sabha मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्र पक्षांचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत खासदार राजू शेट्टी, आमदार हसन मुश्रीफ, आमदार संध्यादेवी कुपेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, माजी आमदार PN Patil, माजी आमदार KP Patil, महापौर सौ सरिता मोरे, सौ अरुंधती महाडिक, पृथ्वीराज महाडिक, भगवान काटे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अर्ज सादर केल्यानंतर खासदार महाडिक यांनी माध्यमांशी संवाद साधला.
kolhapur lok sabha मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज अर्ज दाखल करत असताना खासदार राजू शेट्टी साहेब उपस्थित होते. आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आमदार हसन मुश्रीफ साहेब, माजी आमदार आणि या जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते PN Patil साहेब आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाशरावजी आवाडे साहेब, हे सगळे लोक आम्ही संयुक्तरित्या या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जे काम आपण लोकसभेच्या माध्यमातून करू शकलो, जवळजवळ 7,500-8 हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मी आणू शकलो. देशामध्ये सर्वात जास्त प्रश्न उपस्थित करण्याची संधी मला लोकसभेमध्ये मिळाली. हे सगळं काम आणि कार्य गेले 5 वर्ष कोल्हापूरकर पाहतायत आणि याच कामाची शिदोरी घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला विश्वास आहे कोल्हापूरचे लोक सुज्ञ आहेत, जागरूक आहेत, चांगल्या पद्धतीनं काम करणारे आणि कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागं कायम कोल्हापूरकर उभे राहिलेले आहेत आणि याही निवडणुकीमध्ये मला प्रचंड बहुमताने ते निवडून देतील याची मला खात्री आहे.
यानंतर खासदार राजू शेट्टी यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत मोदी सरकारवर टीका केली.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी आणि kolhapur lok sabha मतदारसंघातून धनंजय महाडिक निवडणूक लढवत आहेत आणि नक्कीच आम्ही दोघं तर निवडून येऊच. आमची महाआघाडी आता 40पेक्षा जास्त जिंकणार जागा ही आता वर्ध्यातल्या मोदींच्या खुर्च्या निम्म्या रिकाम्या झाल्या, हा त्याचा पहिला पुरावा आहे. आणि मग कुणी कसा पक्ष चालवायचा याचं दुसऱ्याला सल्ला द्यायचं कारण नाही की ज्या पक्षाची खासदारांची संख्या 2 वरून 283पर्यंत झाली, त्या पक्ष ज्यांनी खस्ता खाऊन हा पक्ष वाढवला त्या अडवाणींना उमेदवारी नाकारली, मुरली मनोहर जोशींना उमेदवारी नाकारली आणि दुसऱ्यावर घराणेशाहीचा आरोप करत असताना ज्यावेळी बोट आपण करतो त्यावेळी 3 बोटं आपल्या दिशेनं वळलेली आहेत हे विसरून चालणार नाही. घराणेशाहीचं अनेक उदाहरणं आज भारतीय जनता पक्षामध्ये दाखवता येतील. पूनम महाजन असतील किंवा रावसाहेब दानवेंचा मुलगा असेल, रक्षा खडसे असतील, आणखी अनेक किती उदाहरणं देऊ मी. दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि आपलं ठेवायचं झाकून, हे कशाला? घराणेशाहीवर बोलायचा अधिकार आम्हाला आहे, कारण आम्ही त्या भानगडीत कधी पडत नाही.
कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, live Marathi, Kolhapur.